तिहेरी हत्येनं चिखली तालुका हादरला. आई वडिलांची कुऱ्हाडीनं हत्या करून मुलानं घेतला गळफास. सावरगाव डुकरे येथील थरारक हत्याकांड. घरगुती वादातून हत्याकांडाची शक्यता, पोलिसांकडून तपास सुरू. पोलीस अधीक्षकांसह वरिष्ठ पोलीस अधिकारी. बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान. दारूच्या आहारी गेलेल्या व्यसनाधीन मुलानं आईवडिलांचा कुऱ्हाडीनं निर्घृण खून करून स्वतःही गळफास घेऊन आत्महत्या केल्याची थरारक घटना तालुक्यातील सावरगाव डुकरे इथं उघडकीस आली आहे. रात्री दिनांक पाच रोजी हे थरारक हत्याकांड घडले. विशाल सुभाष डुकरे वयवर्ष बत्तीस असं या घटनेतील आरोपी मृत मुलाचं नाव असून त्यांना सुभाष दिगंबर डुकरे वयवर्ष सदुसष्ट व लता सुभाष डुकरे वयवर्ष पंचावन्न या आई वडिलांची कुऱ्हाडीनं खंडोळी केली. या घटनेची माहिती कळताच जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्यासह वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी पोहोचले असून पंचनामा करून मृतदेह चिखली उपजिल्हा रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आले आहेत. विशाल डुकरे याला दारूचं व्यसन होतं, त्यामुळे त्याची पत्नी देखील त्याला सोडून गेली होती. दारूच्या नशेत तो सातत्यानं आई वडिलांना शिवीगाळ व मारहाण करत होता. काल रात्री देखील त्यानं आई वडिलांशी वाद घातला. रागाच्या भरात त्यानं वडील व आई यांची कुऱ्हाडीनं निर्घृण हत्या केली. पहाटे हा प्रकार ग्रामस्थांच्या लक्षात आल्याचं सांगण्यात आलं. या घटनेनं गावात एकच खळबळ उडाली. ग्रामस्थांनी चिखली पोलिसांना या घटनेची माहिती देताच सावरगाव पोलीस डुकरे इथं पोहोचले. त्यांनी वरिष्ठांना या घटनेची माहिती दिल्यानंतर पोलीस अधीक्षकांसह वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी व ग्राम महसूल अधिकारी तथा तलाठी योगेश भुसारी व इतरांनी घटनास्थळी धाव घेतली. आई व वडिलांची कुऱ्हाडीनं खंडोळी केल्यानंतर विशाल डुकरे यानं देखील घरात गळफास लावून आत्महत्या केली होती. पोलिसांनी डुकरे याचं घर सील केलं असून या हत्याकांडाचा कसून तपास सुरू आहे. नरडाणा शिवार जवळ मळसर गावातील ऊसाच्या शेतात आग लागून मोठं नुकसान. सहसंपादक प्रभाकर अडगाळे धुळे. शेतकरी पंढरीनाथ उकडू पाटील, मनोज पंढरीनाथ पाटील, नारायण पाटील यांच्या ऊसाच्या शेतात आज अचानक आग लागून मोठं नुकसान झाले. ही घटना आज दिनांक सहा रोजी दुपारच्या सुमारास घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पाटील यांच्या शेतात सुमारे दहा बिघे क्षेत्रात ऊस लागवड होती. अचानक लागलेल्या आगीनं काही मिनिटातच मोठ्या प्रमाणात ऊस जळून खाक झाला. स्थानिक ग्रामस्थांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेऊन आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु आगीचं प्रमाण जास्त असल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झाले. त्यांनी घटनास्थळी या आगीत नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. आग लागण्याचं नेमकं कारण समजू शकलेलं नाही, तरी विद्युत शॉर्ट सर्किटचा अंदाज केलेला आहे. घटनेनंतर गावकऱ्यांनी प्रशासनाकडे शेतकऱ्याला तातडीनं मदत मिळावी अशी मागणी केली आहे.
जोशाबा मध्यवर्ती ग्राहक सहकारी संस्थेत कोट्यवधींचा भ्रष्टाचार संजय तपासे, प्रतिनिधी गोकुळ देवरे. धुळे जिल्ह्यातील जोशाबा मध्यवर्ती ग्राहक सहकारी संस्थेत झालेल्या कोट्यवधी रुपयांच्या आर्थिक गैरव्यवहाराचा तपास मागील नऊ वर्षापासून रखडल्याचा आरोप संजय लक्ष्मण तपासे यांनी पत्रकार परिषद प्रसंगी केला. पत्रकार परिषद प्रसंगी संजय तपासे समवेत रमेश कांबळे, विनोद चव्हाण, सिद्धार्थ जाधव उपस्थित होते. पुढे बोलताना तपासे म्हणाले की जोशाबा मध्यवर्ती ग्राहक सहकारी संस्थेची नोंदणी चौदा मार्च दोन हजार सहा रोजी करण्यात आली आहे. समाज कल्याण विभागाकडून संस्थेला दोनशे पंचेचाळीस लाख शासकीय दीर्घ मुदत कर्ज तसेच दोनशे पंचेचाळीस लाख शेअर भांडवल रूपानं मंजूर करण्यात आले. सभासदांकडून प्लॉट अनामत रक्कम एकशे त्रेचाळीस लाख सत्तावन्न हजार, औद्योगिक विभागातील सभासदांचं भांडवल एकशे एकोणतीस लाख सत्त्याण्णव हजार जमा झाले असल्याचं लेखी निरीक्षण अहवालात नमूद आहे. या रकमेवरून सव्वीस हेक्टर शहात्तर आर एवढ्या क्षेत्राची जमीन खरेदी करण्यात आली. उसाच्या अहवालानुसार संस्थेचे चेअरमन आनंद जगदेव यांच्या खात्यावर तीनशे नव्वद लाख इतकी जादा रक्कम जमा झाली आहे. नऊ वर्षापासून सातत्यानं पोलीस अधीक्षक, उपअधीक्षक, निबंधक कार्यालय, समाज कल्याण विभाग, नाशिक पोलीस महासंचालक यांच्याकडे तक्रारी केल्या तरी देखील आजपर्यंत कोणतीही कारवाई झालेली नाहीये. काही अधिकाऱ्यांनी संगनमत करून करोडो रुपये शासनाच्या निधीचा अपहार केला असल्याचा आरोपही तपासे यांनी यावेळी केला आहे.
हा गेल्या दहा वर्षापासून मला जोशोबामध्ये गट शंभर कोटीचा भ्रष्टाचार झालेला आहे. तरी मुख्यमंत्रीला मी ऑनलाईन तक्रारी पाठवून सध्या संबंधित अधिकाऱ्यांकडं मनोज मनोज चौधरी यांना न्याय मागण्यासाठी जो जोशोबा अनेक अनेक दिवसापासून निवेदन देऊन सुद्धा भ्रष्टाचार आळा घातलेला नाही आहे. तरी लवकरात लवकर मुख्यमंत्र्यांनी हा घोटाळा बाहेर काढण्यात यावा ही विनंती.
जर तुम्हाला न्याय नाही मिळाला तर पुढची भूमिका काय असणार?
न्याय नाही मिळाला तर मी मुख्यमंत्र्यांच्या दालनाजवळ उपोषणाला जाऊन बसेन अशी विनंती करतो मी.
दादा दादा या स या संस्थेचं नेमकं कार्य काय होतं आणि किती लोकांची फसवणूक झाली ते सांगा.
संजय लक्ष्मण तपासे. हां, हे संस्थेचं कार्य म्हणजे असं होतं का जे जोशोबामध्ये गट, महात्मा फुले जो समाज कल्याण अनेक शासकीय योजनेचा पैसे उभारण्याचा, भ्रष्टाचार करण्याचा उद्देश होता. अनेक भ्रष्टाचार गणित दहा सात कोटी तीन कोटी नव्वद लाख अनेक चेक शासनाच्या नाव आनंद सुखलाल जगदेव यांनी ते त्यांच्या नावाच्या स्वाक्षरीचे पुरावे आहे माझ्याकडे. तरी शासनाने लवकरात लवकर यांचा भ्रष्टाचार वाढण्यात करण्यात
तुमची कशी फसवणूक झाली ते सांगा.
हा ही फसवणूक अशी झालेली होती की वो प्लॉट प्लॉट देतो या संदर्भात प्रत्येकी साठ साठ हजार रुपये भरा, तुम्हाला पाच हजार केस फुटाचा प्लॉट देण्यात येतो असं सांगून सण फसवणूक करण्यात आलेली आहे. आम्ही पाच लोकांनी सहा पंचे तीन लाख रुपये भरून तरी प्लॉट न प्लॉट नाही दिलून त्याच्यावर कोठडीचं पन्नास पन्नास लाख रुपये उचलले, त्याची फेडणे करता शासनाने जप्त केलेले आहे, त्याचे बँकेने जप्त केले आहे.
महापुरुषाचे नाव घेऊन त्या संस्थेला नाव देऊन महापुरुषाची बदनामी केली आहे. समाजातील गरीब होतकरू लोकांनी खोट लोकांना खोटी आश्वासने देऊन आम्हा शेअर्स धारक धारकांना प्रत्येकी साठ हजार रुपये घेऊन बँकेत भरणा करून आम्हाला पंचेचाळीसशे पं चार हजार पाचशे स्क्वेअर फुटाचा छोटा प्लॉट देतो असे आश्वासन दिले व औद्योगिक वसाहत तुम्हाला उद्योग उभारून देऊ अशी खोटी आश्वासने दाखवून त्या अफवा पसरवून फसवणूक केली आहे. फ्लोरा पार्क याच्या साहित्य खरेदीमध्ये खरेदीमध्ये प्रचंड भ्रष्टाचार केला आहे. विविध संस्थेकडून शासनाचे अनुदान घेऊन कर्ज न फेडता ते शासनाचे प्रचंड शासनाची प्रचंड फसवणूक केली आहे. त्याप्रमाणे संस्थांमध्ये त्यांची नावे त्यांची परवानगी न घेता बँकेकडून कर्ज घेऊन त्यांची फसवणूक केली आहे. कुठलीही मीटिंग नाही, सभासदांना माहिती नाही, स्वतःच्या फायद्यासाठी संस्थेचा वापर करून प्रचंड भ्रष्टाचार केला आहे. स्वतः आग लावून संस्थेच्या तोट्यात दाखवून विम्याचे पैसे पण हा हडप केले आहे. स्वतः भरमसाठ स्वतःची मालमत्ता वाढ केली आहे. त्यांचीही चौकशी झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. सरकारी सहकार खाते योग्य ती चौकशी करून भ्रष्ट मार्गाने कमवलेल्या संपत्ती संचालक चेअरमन यांची संपत्ती जप्त करून ती सभासद त्यांचे पैसे आणि आमचे प्लॉट आमच्या नावे करण्यात यावे अशी विनंती. संस्था धुळे यांनी त्यांच्या संचालक मंडळाने केलेला भ्रष्टाचार उघड करण्याबाबत महोदय, वरील विषयी आपण आम्ही <clears throat> Ramesh Kamble आणि संजय लक्ष्मण तपासे यांचा लक्ष्मण तपासे यांचा मुलगा संजय तपासे गेल्या दहा वर्षापासून या भ्रष्टाचाराच्या विरोधात लढा देत आहोत. त्या काही भ्रष्ट अधिकारी व संचालक चेअरमन मिळून हे प्रकरण दाबून टाकले आहे. आम्ही संबंधित समाज कल्याण निबंधक आणि <clears throat> सगळ्यांना विनंती करून झाल्या, पण आम्हाला त्या न्याय मिळाला नाही. म्हणून आम्ही त्यांच्या त्या त्याच्याबरोबर आपणास चौथा स्तंभ म्हणून अशी विनंती करीत आहे. व सर्व पत्रकार बंधूंना, <clears throat> प्रसारमाध्यमांना व हे प्र प्रसारमाध्यमाने हे प्रकरण लावून धरावे, आम्हाला न्याय मिळवून देण्यास मदत करावी ही विनंती.